Loknirbhidमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. घाटकोपर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे निर्वाचित अध्यक्ष हरिश्चंद्र जंगम आपल्याशी आहेत. यांच्याशी आपण राजकीय घडामोडीवरती घाटकोपरच्या विविध या संदर्भात चर्चा करणार आहोत. साहेब, Loknirbhidमध्ये आपलं स्वागत आहे. साहेब, आपली नवीन निवड झालेली आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या घाटकोपर तालुका अध्यक्षपदी. आपली इथून पुढची बांधणी कशी असणार आहे आणि आपल्या घाटकोपरविषयी तुमच्या निवडणुकीचा वेगवेगळा अजेंडा कसा असणार आहे?
माननीय समीर भुजबळ मुंबई अध्यक्ष आणि शिवाजीराव नलावडे कार्याध्यक्ष यांच्या आधिपत्याखाली आम्ही माझी घाटकोपर पूर्व तालुक्यामध्ये तालुका अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. त्यानंतर माझी निवड झाल्यानंतर आम्ही विविध बैठकी विविध मुंबई लेवलला, जिल्हा लेवलला आणि तालुका लेवलला पक्षाच्या बांधणीविषयी आमची चर्चा झालेली आहे. त्यानुसार वर वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार घाटकोपर पूर्व तालुक्यामध्ये ते आमचे पाच वार्ड आहेत, एकशे पंचवीस, एकशे तीस, एकशे एकतीस, एकशे बत्तीस आणि एकशे तेहतीस याप्रमाणे ह्या वार्डातला प्रतिनिधित्व देऊन प्रत्येक वार्डात आम्ही सक्षम युवक असे वार्ड अध्यक्ष नियुक्त केलेले आहेत आणि त्यांना कार्यकारिणी करायला सांगितलेली आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक वार्डातून सक्षम असे ज्येष्ठ कार्यकर्ते, तरुण युवक, महिला यांची नियुक्ती करून सशक्त असं कार्यकारी मंडळ मी घाटकोपर पूर्व तालुक्यातील जनतेच्या सेवेसाठी नियुक्त केलेलं आहे. आणि आम्ही पक्षाची उत्तम बांधणी करून आगामी लोकसभा, विधानसभा आणि नगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. यापैकी लोकसभा कदाचित एखादी सीट आम राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लढणार आहे.
ईशान्य मुंबईतून ईशान्य मुंबईतून राष्ट्रवादीला एक सीट लढवणार आहात.
हां, ईशान्य मुंबईमध्ये पूर्वी राष्ट्रवादीची खासदार निवडून आले होते आणि त्यामुळे विशेष
अशी तुम्ही मागणी करणार आहात.
जास्त करून आम्ही ईशान्य मुंबई वरिष्ठांकडे, पक्षाकडे मागणी करणार आहोत की एक सीट लो लोकसभेची राष्ट्रवादीसाठी मुद्दाम मुंबईला, मुंबईच्या कार्यकर्त्यांसाठी तुम्ही मागून घ्या अशी आम्ही मागणी करणार आहोत. परंतु विशेषतः आम्ही मुंबई महापालिका निवडणूक जेव्हा लागेल तेव्हा महापालिकेच्या कमीत कमी तीन नगरसेवक आम्ही घाटकोपर पूर्वमधून नक्की निवडून आणणार आणि तशी तयारी आम्ही करणार आहोत. त्यासाठी आम्हाला एक वर्षाचा वेळ मिळणार आहे. त्यामध्ये पक्षाची उत्तम बांधणी करून वार्ड अध्यक्ष, बूथ अध्यक्ष नियुक्त करून संपूर्ण तालुक्यामध्ये आम्ही जाणार आहोत आणि उत्तम प्रकारे तालुक्याची बांधणी करून जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी, जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आपण या अगोदर गेली निवडणूक सातारा जिल्ह्यातून जिल्हा परिषदेची निवडणूक लढवली होती, त्यात आपल्याला कितपत यश आलं, कशामुळे अपयश आलं?
आम्ही मुंबईतून जाऊन जिल्हा परिषद राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर लढवली, परंतु स्थानिक लोकांनी मुंबईकर उमेदवार म्हणून त्या ठिकाणी जरी आम्हाला ॲक्सेप्ट केलं नसलं तरीसुद्धा आम्ही चांगली त्या ठिकाणी झुंज दिली आणि फार थोडक्या मताने एक शंभर दोनशे मताच्या फरकाने आमचा पराभव झाला.
जिल्हा परिषद लढवली होती की
जिल्हा परिषद जिल्हा परिषद सातारा ही आम्ही लढवली होती. आजही स्थानिक लेवलला आम्ही काम करतो. मग मुंबईतून सुद्धा पूर्वीच्या दोनशे दोन वार्डामधून मी महानगरपालिकेची निवडणूक लढवली होती. मला अतिशय चांगला अनुभव आहे. त्यानंतर प्रत्येक निवडणूक प्रत्येक पंचवार्षिक निवडणुकीमध्ये मी सक्रिय सहभाग घेतो. त्यामुळे निवडणूक प्रक्रिया अतिशय चांगल्या तऱ्हेने राबवण्याची कला आणि वकूफ माझ्याकडे आहे. त्यामुळे मी मुंबई महापालिकेचे आमच्या घाटकोपर पूर्व तालुक्यातून किमान तीन नगरसेवक शंभर टक्के निवडून आणणार.
घाट मुंबई महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीत घाटकोपर पूर्व तालुक्यातून किमान तीन नगरसेवक निवडून आणणार अशी ग्वाही हरिश्चंद्र जंगम यांनी दिली आहे. लोकनिर्भीडसाठी ज्ञानदेव सुतारसह महेंद्र माने.